तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. तर कुठेही आपल्याला या ब्लाऊजमध्ये घोळ येतोय किंवा प्लेट्स पडतात अजिबात दिसत नाही. एकदम परफेक्ट असं katori blouse जे आहे आपलं बसलेलं आहे. आणि हे जे माप आहे अडतीस आणि चाळीस साईजसाठी एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला अडतीस आणि चाळीस साईजसाठी blouse शिवायचा असेल तर सेम तुम्ही हेच मेजरमेंट ठेवून blouse तुम्ही तयार करू शकता. आता जसं की तुम्ही बघू शकता फ्रंट आणि बॅक मुंड्यामध्ये सुद्धा अजिबात आपल्या प्लेट्स पडलेल्या नाहीत. विदाऊट not शिवाय सुद्धा आपला जो हा बॅक नेकचा गळा आहे एकदम छान असं बसलेला आहे. शोल्डर एकदम आपलं गच्च असं बसलेलं आहे. तर या ब्लाऊजचं पूर्ण कटिंग जे आहे मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो व्हिडिओ आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता हा आपला साडीतला पीस आहे. आता हा आपला मेन पीस आहे जो साडीमधला आहे आणि एक्स्ट्रा जे कापड आहे मी इथं कट कट केलेलं आहे कॉन्ट्रास्ट कलरचं कापड, कारण मी सेंटरला जो आहे एकदम छोटासा जो आहे बो लावणार आहे बॅक साईडला. तर आता सगळ्यात आधी आपण या blouse जे आहे पेपरवरती कटिंग करणार आहोत. आणि जर तुम्हाला अडतीस आणि चाळीस साईजसाठी जर माप माहिती नसेल आणि तुम्हाला blouse स्टिच करायचा असेल तर तुम्ही सेम हेच मेजरमेंट ठेवून जे आहे blouse जे आहे स्टिच करू शकता, कटिंग करू शकता. तर आता हे प्रॉपर जे मेजरमेंट आहे आपण चाळीस साईजसाठी इथं बघत आहोत. आता हे बघा, तर सगळ्यात आधी आपण पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस त्यामध्ये एक इंच जे आहे मार्जिन ॲड करायचं आहे. पूर्ण उंची जी आहे मी ते घेतलेलं आहे पंधरा इंच. त्याच्यानंतर जे शोल्डर आहे साडेपाच इंच घ्यायचं आहे. तर अडतीस आणि चाळीसला साडेपाच शोल्डर जे आहे एकदम व्यवस्थित बसतं. त्यानंतर जे शोल्डर आहे आपल्याला ठेवायचं आहे सहा इंच. तर हे बघू शकता शोल्डर मी साडेपाच इंच घेतलं. त्याच्या त्याच्यानंतर जो आपला मुंडा आहे तर तो सहा इंच घेतलेला आहे. आता प्रॉपर आपल्या छातीचं माप द्यायचं आहे इथं दहा इंच. तर चाळीस छा छाती आहे आणि चाळीसचा चौथा भाग आपल्याला दहा इंच इथे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन इंच आपण यामध्ये एक्स्ट्रा मार्जिन जे आहे तर घ्यायचं आहे. तर मला अशा पण कमेंट येतात की आम्ही दीड इंच घेतलं तर मार्जिन चालेल का? हो चालेल, दीड इंचसुद्धा चालतं. ज्यांना मार्जिन एक्स्ट्रा हवं असतं त्यांनी दोन इंच जे मार्जिन आहे तर ते घ्यायचं आहे. त्यानंतर कमर जे आहे साडेआठ इंच आहे. साडेआठ इंचमध्ये सुद्धा दोन इंच मार्जिन आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे छातीमध्ये आणि कमरेमध्ये आपल्याला दोन दोन इंच मार्जिन ॲड करायचं आहे. आणि दाखवल्याप्रमाणे छाती आणि कमर जोडून घ्यायची. त्यानंतर फ्रंट मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे एक इंचावरती. बॅक मुंड्याचा जो शेप आहे आपल्याला द्यायचा आहे दीड इंचावरती. तर दाखवल्याप्रमाणे मुंड्याचा जो शेप आहे अशा पद्धतीने आपल्याला द्यायचा आहे. आता जिथं मी दहा इंच प्रॉपर आपल्या छातीचं माप घेतलं होतं तर तिथंपर्यंतच आपला जो मुंड्याचा शेप आहे तो तो स्टॉप करायचा आहे. त्याच्या पुढं आपण शेप जो आहे घ्यायचा नाही. त्यानंतर गळा रुंदी जी आहे मी सव्वा दोन इंच घेतलेली आहे. पण जर तुम्हाला गळ्याची रुंदी जी आहे म्हणजे शोल्डरची जी पट्टी आहे जर तुम्हाला कमी हवी असेल तर तुम्ही गळा रुंदी अडीच इंच घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढचा जो गळा आहे मी सहा इंच ठेवत आहे. पुढच्या गळ्यामध्ये सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्ही डीप घालत असाल तर तुम्ही साडेसहा किंवा सात इंचाचा गळा इथं तयार करू शकता. त्याच्यानंतर गळ्याच्या साईडला मी इथं क्रॉस पट्टी जी आहे तीन इंच घेतलेली आहे आणि फिटिंगच्या साईडला मी अडीच इंच क्रॉस पट्टी घेतलेली आहे.
आता अडीच आणि अडीच आपल्याला क्रॉसपट्टी इथं मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टीला हलक्या हाताने आपल्याला इथं शेप द्यायचा आहे. तर या शेप शेप दिल्याने काय होतं की क्रॉसपट्टी जी आहे आपल्या छातीवरती चढत नाही आणि जर छातीवरती चढत असेल तर तुम्ही क्रॉसपट्टी जी आहे ती थोडी आणखी कमी करू शकता, म्हणजे अडीच आणि दोन घेऊ शकता जर तुमचं छातीचं पोर्शन जास्त असेल तर. आता हे बघा, त्यानंतर कट कटोरी जी आहे मी सहा इंच घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती एक मी स्ट्रेट लाईन मार्किंग केली, गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये लाईन मार्किंग केलेली आहे आणि एकदम सिंपल असा आपण कटोरीला जो आहे शेप द्यायचा आहे. जर तुम्ही कटोरीला अंदाजे शेप देत असाल आणि तो चुकत असेल तर तुम्ही या पद्धतीने जो आहे कटोरीला शेप देऊ शकता. म्हणजे आपल्याला फक्त दोन लाईन इथं मार्किंग करून घ्यायचे आहेत आणि सेंटरला फक्त आपल्याला थोडासा कर्व शेप द्यायचा आहे. तर याच्यानंतर काय होते की आपली एकदम परफेक्ट अशी कटोरी जी आहे इथं निघून जाते. त्याच्यानंतर पुढच्या गळ्याला आपल्याला शेप द्यायचा आहे. तर बऱ्याच जणांना कटोरीचा शेप कसा द्यायचा किंवा आकार जर कटोरीचा चुकत असेल तर तुम्ही या पद्धतीने नक्की देऊ शकता. तर आता हे बघा, पूर्ण आपलं जे मार्किंग आहे पेपरवरती मी करून घेतलेलं आहे. आता आपण हे कटिंग करायचं. तर आता सगळ्यात आधी आपला जो बॅक मुंड्याचा शेप आहे तर तो आपण कट करायचा आहे. आता बॅक आणि फ्रंट जो आहे आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहे. आता गळ्याच्या साईडला सुद्धा मी ते कट्स दिलेले आहे दोन्ही साईडला. आता फ्रंट आणि बॅक जो आहे आपण सेपरेट करून घ्यायचा आहे. बॅक नेक जो आहे मी काढणार आहे साडे दहा इंचाचा, तर तुम्ही आणि आणखी तो जो डीप आहे तर तो घेऊ शकता. तर आता आपण फ्रंटचे पार्ट जे आहेत दाखवल्याप्रमाणे असे कट करायचे आहेत. तर मी आणखी एक टिप तुम्हाला सांगते की blouse परफेक्ट फिटिंगसाठी जर तुम्ही व्यवस्थित blouse शिवलं असेल आणि जर ते फिटिंग तुम्ही व्यवस्थित केलं नसेल तरी blouse बिघडतो. तर मला कमेंट पण येतात की तुमचं आहे असं आम्ही blouse जे आहे ब बघून कटिंग केलेलं आहे पण फिटिंग अजिबात व्यवस्थित आलेलं नाही. तर blouse फिटिंग क कसं करायचं याच्यावरती सुद्धा माझे भरपूर व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवरती, ते तुम्ही बघू शकता आणि फिटिंग करू शकता. आणखी एक टीप आहे जी जर तुम्ही blouse लूज घालत असाल तरीसुद्धा ज्या प्लेट्स आहेत काकेमध्ये किंवा पाठीमागून blouse उचलणे हा हे प्रकार जे आहे तर ते होतात. तर त्यामुळे blouse परफेक्ट बसण्यासाठी तर ते फिटिंगसुद्धा असणं भरपूर गरजेचं आहे. तुम्ही लूज blouse घालत असाल तर ते प्रॉब्लेम जे आहे तर ते होतातच, काकेमध्ये फुगा येणं किंवा वरून पाठीमागून blouse जे आहे उचलणं, तर आता हे सगळे प्रॉब्लेम होत असतात. तर आता आपण ही जी स्लीव्ज आहे तर ती कटिंग करायची आहे. आता स्लीवची उंची जी आहे मी मी पाच इंच ठेवलेली आहे, तर चार इंच आपली तयार होणार आहे शिवल्यानंतर. त्याच्यानंतर एक इंच मी मार्जिन ॲड केलं. आता हाताच्या घडीवरती आपण छातीचा चौथा भाग द्यायचा आहे. आता आपण हे blouse जे आहे चाळीस छातीचं जे आहे बनवत आहोत, सो आपण इथं चौथा भाग दिलेला आहे दहा इंच. त्याच्यानंतर अर्धा इंच याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर तीन इंच शेपसाठी आपण हे घ्यायचं आहे खाली, दोन इंच मार्जिनसाठी आपण फिटिंगसाठी आतमध्ये घ्यायचं आहे. तर परत त्याच्या आतमध्ये आपण दोन इंच घ्यायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे बाही काढण्याची.
त्याच्यानंतर एक क्रॉसमध्ये आपल्याला इथं लाईन मार्किंग करून घ्यायची. आता हे माप जे आहे तर ते मोठं आहे, त्यामुळे आपल्याला तीन पॉईंट काढायचे आहेत दोन दोन इंचावरती. जर तुमचं माप लहान असेल तर तुम्ही दीड दीड इंचाचे पॉईंट जे आहेत तर ते काढू शकता. आता हे माप जे आहे मोठं आहे, सो मी दोन दोन इंचाचे इथं पॉईंट घेतलेले आहेत. दोन पॉईंट स्टार्टिंगचे आहेत, मी दोन वरती घेतलेले आहेत अर्धा इंच. एक जो पॉईंट आहे मी खाली घेतलेला आहे आणि दाखवल्याप्रमाणे बाहीचा जो आहे अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. जर तुम्हाला एकदम सविस्तर बाहीचा व्हिडिओ बघायचा असेल तर ते सुद्धा माझ्या चॅनलवरती अपलोड आहेत, एकदम सविस्तर त्यामध्ये मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. त्याच्यानंतर हात रुंदी जी आहे साडेसहा प्लस दोन इंच साडेआठ इंच मी घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने एकदम सिंपल अशी बाही कटिंग जी आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर तुम्ही जर अंदाजे बाहीचा शेप देत असाल किंवा कटोरीचा शेप देत असाल आणि तो चुकत असेल तर तुम्ही या पद्धतीने जो आहे शेप देऊ शकता. तर आता हे बघा पूर्ण आपलं जे कटिंग आहे झालेलं आहे पेपरवरती. तर आता आपण हे अस्तरवरती ठेवून कट करायचं आहे. अजून आपण कटोरी जी आहे पेपरवरती वाढवली नाही, डायरेक्ट आपण ती अस्तरवरती कटोरी जी आहे वाढवणार आहोत. तर आता सगळ्यात आधी आपण आपला जो बॅक पार्ट आहे तो ठेवून कट करायचा आहे. तर बॅक पार्टमध्ये आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे वाढवायचं नाही, जसा आपला पेपर आहे तसाच अस्तरवरती ठेवायचा आहे आणि तो कट करायचा आहे. तर बॅक पार्टमध्ये आपण ज्यावेळी टक्स मारतो तो टक्स जो आहे आपल्याला एकदम कमी घ्यायचा आहे. एक्स्ट्रा मार्जिन आपण वाढवत नसल्यामुळे जो टक्स आहे आपल्याला अर्धा इंच घ्यायचा नाही, एकदम कमी घ्यायचा आहे. तसंच मीही करतो. आता हा आपला बॅक पार्ट आपण कट करून घेतला. त्याच्यानंतर बाकीचे जे पार्ट्स आहेत सगळे आहेत तसे आपण ठेवून कट करायचे. फक्त आपल्याला अस्तरवरती क्रॉस पट्ट्याने जी कटोरी आहे तर ती वाढवावी लागते. तर बाकीचे जे पार्ट्स आहेत आपल्याला आहे तसे हे मार्किंग करून कट करायचे आहेत. तर आता हे बघा मी स्लीवचं सुद्धा कटिंग करून घेतलं. त्याच्यानंतर मुंड्याचं, मुंड्यामध्ये सुद्धा आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे वाढवायचं नाही. आणि कटोरी काढताना आपल्याला नेहमी कटोरी जी आहे तर ती क्रॉसमध्ये ठेवायची आहे अस्तरवरती. जर तुम्ही सरळच ठेवलात तर ती काय होते, घातल्यानंतर कटोरी जी आहे चपटी बसते. जसा आपल्याला शेप हवा आहे कटोरीचा तसा अजिबात होत नाही. तर त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी आपण कटोरी वाढवतो अस्तरवरती तर त्यावेळी अस्तरवरती सुद्धा कटोरी जी आहे आपल्याला क्रॉसमध्येच ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतरच मग त्याच्यामध्ये आपण दीड दीड इंच दोन्ही साईडला मार्जिन ॲड करायचं आहे. सेंटरला जो आहे मी पाऊण इंच घेत असतो मोठ्या मापाला. आता हा बघा आपला सेंटर मी पाऊण इंच घेतलं. त्याच्यानंतर दाखवल्याप्रमाणे अशी जी कटोरी आहे तर ती अस्तरवरती मी कट करत आहे. आणि क्रॉस पट्टीमध्ये सुद्धा आपल्याला इथं अस्तरमध्ये वाढवून घ्यायचं आहे शिलाई मार्जिन. आता वरच्या साईडला मी इथं घेतलेला आहे अर्धा इंच, साईडला मी इथं घेतलेला आहे अर्धा इंच, अर्धा पाऊण इंच घेऊ शकता. आता साईडला क्रॉस पट्टीला का घ्यायचं, कारण ज्यावेळी आपण क्रॉस पट्टी लावत असतो तर त्यावेळी कमी पडू नये यासाठी आपण क्रॉस पट्टीमध्ये वाढवायचं आहे. आता क्रॉस पट्टी जी आहे मी तर डबल डबल काढत आहे, म्हणजे अस्तरची चार मी काढलेले आहेत.
कारण आपला जो पीस आहे तो थोडा पातळ असल्यामुळे मी क्रॉस पट्टी जी आहे चार काढलेले आहे, तर तुम्ही डबलही काढू शकता जर तुमचा अस्तर जास्त असेल तर. आता जी आपली मोठी काठ होता blouse पीसचा तर त्याच्यामध्ये मी स्लीव्ज कट करून घेतलेले आहे आणि जी आपली लहान धडी आहे त्याच्यामध्ये मी बॅक पार्ट जो आहे तर तो इथं कट करणार आहे. त्याच्या अगोदर आपण जो बो इथं तयार करणार आहोत त्याचं कापड जे आहे मी इथं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे साडीचं कापड मी कट करून घेतलेलं आहे. आता अशा पद्धतीने आपण बाकीचे जे आपले पार्ट्स आहेत तर ते कट करायचे आहेत. मेन कापडावरती आपल्याला कोणतंच एक्स्ट्रा मार्जिन जे आहे घ्यायचं नाही, जसं आपण इथं अस्तर कट केलेलं आहे तेच ठेवून आपण हे जे आहे कट करायचं आहे आपला मेन कापड जे आहे ते. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही कमेंट करून सांगा. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.